नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी बघा, आजच्या या खेळामध्ये आपण काही पेनाच्या मदतीने एक खुर्ची आणि एक टेबल तयार केला आहे. बघा, तुम्ही जर व्यवस्थित निरीक्षण करून बघितलं तर हा आकार तुम्हाला खुर्चीसारखा दिसतोय आणि त्याच्यासमोर हा टेबल असल्यासारखा आपल्याला दिसतोय बघा. तर आजचा खेळ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, खुर्ची या बाजूची आपल्याला या बाजूला घ्यायची आणि टेबल या बाजूचा इकडच्या बाजूला घ्यायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे, खुर्चीची आणि टेबलची जागा आपल्याला बदलायची. म्हणजे खुर्चीच्या जागेवर टेबल आणि टेबलाच्या जागेवर खुर्ची घ्यायची. हे करत असताना आपल्याला काय करायचं आहे, यामधील केवळ 3 पेनांची जागा बदलायची. म्हणजे पेन उचलून आपल्याला दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आणि खुर्ची आणि टेबल यांची अदलाबदली करायची किंवा त्यांची जागा बदलायची. तर बघा, हे आव्हान स्वीकारण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत. तर बघू यांच्यापैकी कोण हे आव्हान पूर्ण करतंय. तर समजलं तुम्हाला काय करायचं? बघा, तर सर्वात आधी अश्विनी आली. अश्विनी चल बरं, कोणत्याही 3 पेनांची जागा बदलून खुर्ची आणि टेबल यांची अदलाबदली करायची. तर 2 पेन अश्विनीनं उचललेत, पण वेगळाच आकार तयार झाला. इथं खुर्ची आणि टेबल राहिले नाहीत. तर काही हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती करून ठेवा अश्विनी. यानंतरची पुढची विद्यार्थिनी आहे बघा राजनंदिनी. आता राजनंदिनी बघू काय करतीये. केवळ 3 पेनांची जागा बदलायची आणि खुर्ची आणि टेबल यांची अदलाबदली करायची. तर राजनंदिनीने एक पेन उचलला, दुसरा उचलला आणि तिसरा उचलला, पण टेबल तयार झाला नाही. चौथा उचलला पेन, 4 उचलले.
4 पेन टेबल.
तर आपल्याला काय करायचं आहे, किती पेन उचलायचे राजनंदिनी?
3.
3. तर तिने 4 मध्ये केले. आणि बघ, खुर्चीचं तोंड इकडं झालंय. खुर्चीचं तोंड कुठं पाहिजे? टेबलकडं पाहिजे, जिकडून टेबल मांडलाय तसं. तर काय हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे दुर्गा. आता दुर्गा बघू काय करतीये. दुर्गाने एक पेन उचलला बघा, दुसरा पण उचलला, तिसरा पण पेन उचलला आणि चौथा उचलला. बघा, खुर्ची आणि टेबल झाले, पण किती पेन उचलले दुर्गा?
4.
4. आपल्याला किती उचलायचे आहेत?
3.
3. तर काही हरकत नाही, छान प्रयत्न होता दुर्गाचा पण, पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतरची बघा पुढची विद्यार्थिनी आहे स्नेहल. आता स्नेहल बघू आपण कशा प्रकारे खुर्ची आणि टेबलाची अदलाबदली करते. तर स्नेहलने 2 पेन उचलले, आता केवळ एकच पेन घ्यायचा आहे स्नेहला. बघा, 3 पेन घेतले, चौथा पण घेतला, पण जमलंय का?
नाही.
जमलं नाही. काय हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती करून ठेव. स्नेहलने छान प्रयत्न केला.
यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे लक्ष्मी. आता लक्ष्मी बघू आपण कशा प्रकारे खुर्ची आणि टेबलाची अदलाबदली करते. तर बघा लक्ष्मीने एक पेन उचललाय. लक्ष्मी थोडासा विचार करते, कदाचित लक्ष्मी करू शकते असं मला वाटतंय. बाकीचे विद्यार्थी सगळे उत्सुकतेने पाहत आहेत काय होतंय नेमकं आता इथं. अजून दोन पेन उचलायचे बाकी आहेत लक्ष्मी. हा, एकच पेन लक्ष्मीनं उचललाय फक्त. दुसरा पेन पण उचलून त्याची जागा बदलली बघा. आता केवळ एक पेन शिल्लक राहिलाय. तर तो पेन आता कोणता उचलती बघू आपण. लक्ष्मी सुद्धा इथं विचार करते बघा जरासा. तर बघा लक्ष्मीनं तिसरा उचललाय पण खुर्ची तयार झाली नाही. खुर्चीसाठी चौथा पेन लक्ष्मीला उचलावा लागला, पण आपल्याला केवळ किती उचलायचे?
3.
3. तर लक्ष्मीनं छान प्रयत्न केला, काही हरकत नाही, पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी अक्षरा. तर अक्षरा बघू आता आपण कशा प्रकारे हे आव्हान पूर्ण करते. खुर्चीच्या जागेवर टेबल आणि टेबलच्या जागेवर खुर्ची घ्यायची आपल्याला. दुसरा पेन अक्षराने उचललाय. आता केवळ एक पेन शिल्लक राहिलाय. तर बघू आपण कशा प्रकारे आता अक्षरा हे आव्हान पूर्ण करते. तर अक्षराने सुद्धा तिसरा पेन घेतलाय पण हे आव्हान पूर्ण झालं नाही.
नाही.
तर काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी आकृती करून ठेवा अक्षरा. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आली आता अक्षराचं पण ही बघा आता ही अक्षरा काय करतीये. केवळ 3 पेनांची जागा आपल्याला बदलायची आहे. तर एक पेन अक्षराने उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवलाय. आता 2 पेन उचलून आपल्याला दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आहेत. तर काय करते अक्षरा आता बघू आपण. अक्षरा थोडासा वेळ घेते, विचार करते थोडासा. दुसरा पेन पण अक्षराने उचललाय. आता केवळ एकच पेन बाकी आहे बघा. तर बघू आता तो पेन कोणता आहे आणि अक्षरा कसा उचली ती आणि कुठे ठेवती.
तर शेवटच्या पेनासाठी अक्षरा थोडासा विचार करतीये. बाकीचे विद्यार्थी अक्षराकडे कुतूहलाने पाहत आहेत. अक्षराने पेन उचललाय पण खुर्ची तयार झाली नाही. तर काय हरकत नाही, अक्षराने छान प्रयत्न केला. पहिल्यासारखी आकृती करून ठेव अक्षरा. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आहे सोमेश्वर. काय करतोय बघू आपण आता. सोमेश्वर 3 पेनांची जागा बदलून खुर्ची आणि टेबल यांची अदलाबदली करायची.
जुळते.
तर बघा सोमेश्वरने एक पेन उचलला, सोमेश्वरने दुसरा पण पेन उचललाय. आता एकच पेन उचलायचा आहे सोमेश्वर. सोमेश्वरने जरासा वेगळा प्रयत्न केलाय. खुर्ची आणि टेबल एकात एक ठेवल्यासारखं दिसतंय, पण छान प्रयत्न होता. बघा सर्वांपेक्षा वेगळा प्रयत्न केलाय. काय हरकत नाही, पहिल्यासारखी रचना करून ठेव सोमेश्वर. यानंतरचा पुढचा विद्यार्थी आहे बघा राम. आता राम बघू आपण कशा प्रकारे हे आव्हान पूर्ण करतोय. केवळ 3 पेनांची जागा बदलायची आणि खुर्ची आणि टेबलाची अदलाबदली करायची. तर रामाने एक पेन उचलला, दुसरा पेन पण उचलला. आता शिल्लक राहिला फक्त एक पेन, तो पण रामाने उचललाय. तर झाले का रामा तयार?
नाही.
तयार झालं नाही. काय हरकत नाही, पहिल्यासारखी रचना करून ठेव. या खेळातील शेवटचा विद्यार्थी आहे वैभव. तर वैभव बघू आता हे आव्हान पूर्ण करतोय किंवा नाही. वैभव थोडासा विचार करतोय आणि वैभवने काय केलं, एक पेन उचलला पण. बघा आता केवळ 2 पेन शिल्लक राहिलेत वैभव, आणि 2 पेन उचलून तुला काय करायचंय, आव्हान पूर्ण करायचंय. वैभवने दुसरा पेन पण उचलला. आता केवळ एकच पेन उचलायचा आहे आणि तिसरा पेन पण वैभवनं उचललाय. काय झालं रे वैभव, झालं का पूर्ण? पूर्ण झालं नाही. छान प्रयत्न केला वैभवने सुद्धा. तर वैभव पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं. तर बघा सगळ्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न करून पाहिलेले आहेत एक एक. तर अजून कुणाला प्रयत्न करायचेत का रे? बघायचे करून कुणाला? नाही? बरं चालतंय. तुम्हाला रे? तर बघा सर्वांनी एक एक प्रयत्न करून पाहिलेले आहेत, पण कुणालाही आव्हान पूर्ण करता आलं नाही. तर बघा आता मी तुम्हाला इथं सांगतो की या खुर्चीची आणि टेबलाची अदलाबदली कशी करायची आणि केवळ मी तीनच पेन काय करणार आहे, उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवणार आहे.
तर मंडळी बघा, इथं खुर्ची आणि इथं टेबल आहे. आता केवळ 3 पेन हलवून मी काय करणार आहे, इकडं खुर्ची आणि इकडं टेबल आणणार आहे. तर बघा, पहिला पेन मी हा उचलला आहे आणि या ठिकाणी ठेवला आहे. दुसरा पेन बघा मी हा उचलला आहे आणि या ठिकाणी ठेवला आहे. आणि तिसरा पेन बघा मी हा उचलून या ठिकाणी ठेवतोय. तर बघा, इथं खुर्ची तयार झाली आणि इकडं टेबल झाला. म्हणजे खुर्चीची काय झाली, आदला बदली झाली. केवळ 3च पेन मी काय केले तर उचललेत आणि खुर्चीची आदला बदली केलेली आहे बघा. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.